सध्या लातूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मात्र बारावीच्या परीक्षा सुरू आहेत. मात्र लातूर जिल्ह्यामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला. विद्यार्थी वेगळाच आणि तोतया उमेदवार मात्र त्या ठिकाणी बसला. लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरात हा धक्कादायक प्रकार समोर आला असून येथे चक्क तोतया परीक्षार्थीच्या दुसऱ्याच्या जागी परीक्षा देताना आढळला. या प्रकरणाची प्रशासनाने गंभीर दखल घेत संबंधित तोतया विद्यार्थ्यावर गुन्हा देखील दाखल केला आहे. तसंच 2 दिवसात 4 कॉपी प्रकरणे आढळून आली असून याचा सविस्तर चौकशी करून नियमानुसार अंतिम निर्णय घेतला जाईल. तसंच संपूर्ण विभागात परीक्षा केंद्रावर CCTV कॅमेऱ्यात नजर असून भरारी पथके सातत्याने केंद्रांना अचानक भेटी देऊन तपासणी करत असल्याने मंडळाच्या विभागीय सचिव अनुपमा भंडारे यांनी याबाबत माहिती दिली आहे. सध्या लातूर विभागात धाराशिव आणि लातूर विभागात लातूर, धाराशिव आणि नांदेड या 3 जिल्ह्यांच्या 96,281 विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली आहे. लातूर जिल्ह्यात 101 केंद्रावर 36,512 विद्यार्थी ही परीक्षा सध्या देत आहेत.